हा बघा, हे बघा चढणीचे मासे, चढणीचे मासे.
मछली दिखाओ ना, खोल के दिखाओ, खोल के, खोल के दिखाओ, दिखाओ मछली दिखाओ. तो करवाल बिरवाल सब है. ही बघ करवाल, ही बघ ती कसली मोठी करवाल आहे बघा.
बघू ना,
कसली मोठी करवाल आहे बघू शकता तुम्ही.
जाम पकडले, जाम पकडले. ए थांब थांब थांब, गाडी आहे रे. हा तर रस्त्यावर पकडलाय. अरे तरी मासे बघू, दाखव मग. ते सगळी पोरं मासे पकडताय.
निशाणा तुला दिसला ना निशा.
मुंबईत जबरदस्त पावसाळा सुरू झाला, जुलै महिन्याचा पहिला आठवडा, आणि आम्हीच चाललो आहे भिवपुरीला. ही आमची गँग आहे, हा तल्ली, आणि नंतर ही पुरी गँग पॅसेंजर फुल गाडी भरलेली आहे.
हाय.
आणि दोघं जण गेली आहेत पुढे स्कूटीने. पाऊस तसा काही इथे दिसत नाहीये सध्या तरी. आणि रस्त्यात आम्ही मासे पकडले, तुम्हाला दाखवलं ते. आणि हे आमचे दोघे पंटर आहेत. गाडी फुल झाल्यामुळे ते येतात बाईकने. आणि बघूया आपल्याला की भिवपुरीला जाऊन किती पाऊस भेटतोय ते. बाकी क्लायमेट तसं मस्त आहे अजून पण. आणि सगळी देवाची माणसं देवाबरोबर चाललेली आहेत. देवाची माणसं बोललो तल्ली हसतोय. आता आपण पोचलोय भिवपुरी गावात आणि पोरांच्या तोंडावर तुम्हाला खुशी दिसते, खुशी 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 खुशी.
आला का दाखवा.
आता कधी एकदा जेवायला भेटते असं झालं सगळ्यांना. आणि हे आम्ही मित्राच्या बहिणीच्या शेतावर आलोय. इकडे त्यांची शेती चालू आहे, आता तरवा लावायचं काम चालू आहे. आणि इकडून लांब धबधबा दिसतोय. आज संडे असल्यामुळे मला वाटतं तुफान गर्दी असणार आहे.
हेमंतच्या बहिणीचं हे निसर्गाने नटलेलं धबधब्यांचं गाव. हे गाव आम्हाला नेहमीच भुरळ घालतं. तसं दर पावसाळ्यात या गावी यायचा योग येतो म्हणजे येतोच. आम्ही हेमंतच्या बहिणीच्या घरी गेलो. त्यांच्या घराच्या गच्चीवरून दिसणारा डोंगरांचा नजारा अप्रतिम. हेमंतच्या बहिणीने नॉनव्हेज जेवणाचा सुंदर बेत केला होता आणि त्यावरती सुद्धा चेरी ऑन the top होता आगरी पद्धतीने केलेली कोलंबी. जेवणावर आडवा तिडवा हात मारून नंतर आम्ही धबधब्याकडे निघालो. मुंबईच्या धकाधकीच्या रोजच्या शेड्यूलमधून वेळ काढून जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी येता, मन हरवून जातं. हा भिवपुरीचा धबधबा जवळ येऊ लागला आणि सर्वच मुलांच्या एनर्जीत कमालीची वाढ झाली.
या परश्या नारळ आणलाय बा नारळ.
कोकणातल्या रीतीप्रमाणे इथल्या जागेवाल्याला सर्वात पहिले आम्ही गाऱ्हाणं घातलं.
हे देवा महाराजा,
होय महाराजा,
हे देवा महाराजा, तुझ्याकडे ही पोरं इली आहेत.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
डोंबिवलीवरसून त्यांना सुखरूप त्यांना घरी ने रे महाराजा. आणि जो आमच्यावर वाईट नजरेने बघेल त्याचा नाहीसो होईल रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा,
अरे बोल बजरंग.
बली की जय.
गाडी झाली सोला बँडी गो सोला बँडी, बंधू माझा बँड मुराली गो बंधू मुराली. बंधू उतरला भिवपुरी स्टेशन गो, बंधू उतरला भिवपुरी स्टेशन गो. गाडी झाली सोला बँडी गो सोला बँडी, गाडी झाली सोला बँडी गो सोला.
थोड्याच वेळात आम्ही सर्वात मोठ्या धबधब्याकडे जाऊन पोहोचलो. गेले कित्येक वर्षापासून मुंबईकरांचं भिवपूर एक फेवरेट ठिकाण आहे. दिवसेंदिवस इथे वाढणारी गर्दी हा एक प्रश्न जरी असला तरी या निसर्गाला हानी न पोचवता इथे येणारा प्रत्येक पर्यटक हा भिवपुरीकरांसाठी लाडकाच आहे. पण इथे मजा मस्ती करत असताना इथल्या गाववाल्यांना गृहीत धरू नका हेच सांगणं. आजच्या घडीला फोटोग्राफीसाठी बेस्ट ठिकाण म्हणून सगळेच जण भिवपुरीची निवड करायला लागलेले आहे आणि इंस्टाग्रामवाल्यांसाठी तर हा सगळ्यात आवडता स्पॉट बनलेला आहे. हे सर्व फक्त जीव सांभाळून केलं म्हणजे मिळवलं.
हा बघा आमचा प्रतीक कसा कष्ट करून आमच्यासाठी येतोय. खरा मित्र जीवलाचा जीवाचा, आमचा प्रतीक दादा जीवलाचा जीवाचा.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, इथे आपण आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकतो का? तर मी अजिबात रिकमेंड करणार नाही, कारण मुंबईपासून जवळ असल्यामुळे इथे असणारी गर्दी आणि इथे कोणाचाही कंट्रोल नसल्यामुळे इथे घडणाऱ्या गोष्टी हे दोन महत्त्वाचे फॅक्टर तुमच्या आनंदाला गालबोट लावू शकतात. बाकी एक नैसर्गिक ठिकाण म्हणून इथल्या वाईब्स जबरदस्त आहेत आणि जर तुम्ही इथे एकदा आलात तर पुन्हा येण्यासाठी तुम्ही नक्कीच आतुर असाल. कुणालाही त्रास न देता निसर्गाचा आनंद घ्यायची जर तुमची कुवत असेल तर भिवपुरीला एकदा नक्कीच भेट द्या. हे भिवपुरी गाव तुमचं स्वागत करतंय.